आज आणि उद्या जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीने सांगली या ठिकाणी ग्रंथ महोत्सव भरलेला आहे. या ग्रंथ महोत्सवाच्या निमित्ताने ग्रंथ प्रदर्शन आणि विक्री, त्याच्यानंतर विविध परिसंवाद आहेत, कवी संमेलन आहे आणि अशा प्रकारचं एक बौद्धिक मेजवानी या दोन दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाच्या ग्रंथालय विभागाच्या वतीने सांगलीमध्ये सांगलीकरांनाच नव्हे तर जिल्ह्यातील सर्व वाचनप्रेमींना, साहित्यप्रेमींना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या स्टॉलवरती आहोत. इथं खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे, खूप गर्दी आहे, लोक पुस्तकं विकत घेत आहेत. आपण पाहतो आहोत सगळीकडे अनेक प्रकाशकांची पुस्तकं या ठिकाणी मांडलेली आहेत, अनेक ग्रंथपाल आहेत, वाचक आहेत, काही ग्रंथालय चळवळीतले कार्यकर्ते आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पुस्तकांची विक्री होताना आपणाला दिसते आहे. दिल्लीला साहित्य संमेलन कालच समारोप झाला, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातला मराठी माणूस पुस्तकांच्यावरती प्रेम करतो आहे, पण आणखी याच्यामध्ये वाढ होणं हे गरजेचं आहे. एकूण सामाजिक स्थिती पाहिली तर काही टक्क्यांच्या वरतीच हा व्यवहार चालतो आहे, तर आणखी याच्यामध्ये वाढ होणं अपेक्षित आहे. पण जे आहे ते अत्यंत चांगल्या प्रकारे आहे. मी सर्व वाचकांना मनापासून धन्यवाद देतो.
काय करायचं आहे?